बाजीना माऊली बिंजोरच्या गुलालाचा मानकरी त्यांच्याकडून आलवासाठी 200 रुपये आल्यात. राजू महाडिक यांच्याकडून आम्ही त्यांचा आभारी, धन्यवाद. बिंजोरच्या गुलालाचा मानकरी.
या कार्तिकी प्रकाश गवले, गवले ग्रुप धविले बदलापूर यांचं आगमन झालं. आजच्या मैदानामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. नितीन शेठ गवले, अरुण शेठ गवले, राकेश शेठ गवले आपलं हार्दिक स्वागत आहे. ओम बैलाचे मालक. हा बिंजोरची गाडी सुटते पायथ्यावरून बघा, गाड्याला पायथ्यावर बघा, लक्ष द्या समोर. इकडे लक्ष समोर सर्जा, तिकडे सुंदर अशी गाडी आहे. कोण होतोय बिंजोरचा मानकरी? निर्वाद वर्चस्व अतिशय सुंदर.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड या, धन्यवाद.
गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोळारे नेरळ आजच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा बिंजोरचे गोळाचे मानकरी. घरचा साज पाहिला, लक्ष आणि सर्जा पाहिला. अभिनंदन कल्पेश शेठ मशे उकुर्ल्यांचा दगडू देखील बिंजोरचे गोळाचा मानकरी. आदात वयात धुमाकूळ घालतोय तो दगडू.
राजू कडाव आपण टेजवर या.
गाडी बघा पायथ्यावरती, कृपया लक्ष द्या.
हा आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड या, धन्यवाद. राजू शेठ.
हो फेरा बसणार. हेल्मेट कुठे?